नमस्कार. संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण भोगीची भाजी बनवतो. अनेक वेगवेगळ्या भाज्या वापरून आपण मिक्स भाजी बनवतो. ती भाजी कशी बनवायची ते आपण बघू. त्यासाठी मी घेतलेलं आहे एक वांगं चिरलेलं, त्यानंतर मटरचे दाणे घेतलेले आहेत, त्यानंतर थोडासा फ्लॉवर घेतलेला आहे, शेंगदाणे मी शिज भिजवून घेतलेले आहेत, हे बघा भिजवलेले आहेत शेंगदाणे. त्याचबरोबर छोटा बटाटा चिरून घेतलेला आहे, गाजर घेतलेले आहे आणि मेथी बारीक कट करून घेतलेली आहे धुवून चांगली. आता यासाठी आपल्याला पहिल्यांदा मसाला तयार करायचा आहे. तो मसाला कशा पद्धतीने तयार करू बघा. मी पांढरे तीळ घेतलेले आहेत दोन चमचे, ते चांगले आपण भाजून घेऊ. चांगले मंद गॅसवर भाजून घेऊ. भाजल्यामुळे तिळाचा कच्चापणा निघून जातो. हे बघा भाजत आलेले आहेत. त्याचमध्ये आपण थोडंसं सुकं खोबरं असतो, सुकं खोबरं थोडंसं घालू, जास्त नाही घालायचं, थोडंच घालू. हे पण चांगलं भाजून घेऊ. हे बघा भाजलेलं आहे. आता याला आपण भा बाजूला काढून घेऊ. बाजूला काढून घेतल्यानंतर मी कढईत थोडंसं तेल टाकते. त्याच्यामध्ये एक छोटा कांदा चिरलेला आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकून त्या चांगल्या भाजून घेऊ. हे पण आपण ह्याचा पण आपण मसालामध्येच घालायचं आहे. आणि एक टोमॅटो घालायचा, जास्त घालायचं नाही, नाहीतर भाजीला आंबटपणा येतो. त्यामुळे मी छोटाच टोमॅटो घेतलेला आहे. आणि याच्यामध्येच आपण थोडीशी कोथिंबीर टाकू आणि चांगलं भाजून घेऊ आणि ह्याची पेस्ट बनवून घेऊ या सगळ्याची. मिक्सरला याची पेस्ट बनवून घेते. याची पेस्ट तयार आहे आता. ही बघा अशी बारीक केलेली आहे पेस्ट. आता आपण फोडणी घालू. त्याच कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि जिरं जिऱ्या मोहरीची फोडणी टाकलेली आहे. जिरं तडतडले की आपण बटाटे घालू. आधी ज्या भाज्या म्हणजे शिजत नाहीत त्या आपण पहिल्यांदा घालू. म्हणजे तेलात प परतल्यानंतर काय होतं की थोड्या त्या तेलातमध्ये शिजतात, नंतर पाणी घातल्यानंतर ते शिजत नाहीत. त्यामुळे आधी ज्या कच्च्या राहतात त्या आधी भाजून घेऊ चांगल्या. गाजर घातले, फुलकोबी घातला आणि शेंगदाणे घातले. याला आपण चांगलं परतून घेऊ. खाली लागणार नाही अशा पद्धतीने गॅस ठेवा, नाहीतर भाजी खाली लागेल. मी वांगं आता घालते. मी वांगं नंतर घातले कारण की वांगं पहिल्यांदा जर भाजलं तर ते पूर्ण शिजतं, त्यामुळे मी वांगं नंतर भाजून घेते. त्याचबरोबर जी आपण मेथी चिरलेली होती ती पण घालू आणि चांगलं हलवून घेऊ.
तेलामध्ये थोड्या भाज्या परतल्यानंतर ज्या भाज्यांचा जो कच्चेपणा असतो तो निघून जातो. याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालते, त्याचबरोबर लाल तिखट पावडर तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल, कमी हवं असेल त्यानुसार तुम्ही घाला. आता आपण चांगलं याला परतून घेऊ. गॅस मंद ठेवावा, नाहीतर तिखट टाकल्यामुळं काय होतं की ते जळण्याची शक्यता असते. हे बघा, हे मी परतून घेतलेलं आहे चांगले. ह्याच्यामध्ये आता मी मसाला घालते. मसाला घालून चांगलं हलवून घेऊया. थोडंसं एक पाच मिनटं भाजून घेऊया, म्हणजे मसाला पण चांगला, म्हणजे आपण आधी भाजलेला आहे मसाला, पण थोडासा तेलामध्ये भाजून घेऊया. त्यामुळे काय होते की मसाल्याचा पण कच्चापणा निघून जातो. मसाला भाजत आहे, मसाला भाजलेला आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करू. थोडंसं पाणी घालते मी, त्यामुळे भाज्या थोडंच घालते, कारण की भाज्या मगाशी तेलामध्ये आपण भाजून घेतलेल्या आहेत, त्यामुळे निम्म्या शिजलेल्या आहेत, जास्त पण शिजायला नको, त्यामुळे थोडं पाणी घालून चांगलं आपण शिजवून घेऊ. त्यामध्ये मीठ थोडंसं घालू चवीनुसार. याला चांगलं हलवून घेऊन एक पाच मिनटं शिजत ठेवूया आपण. पाच मिनटानंतर याला उकळी आलेली आहे. थोडी थोडी म्हणजे भाज्या शिजत आलेल्या आहेत. भाजी आपली शिजत आलेली आहे, ही शिजलेली आहे. आता आपण याला बाउलमध्ये काढून घेऊ थंड झाल्यानंतर. त्याच्यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर घालू आणि बाउलमध्ये काढून घेऊ.
ही आपली भाजी तयार आहे. ही बघा, जास्त पण म्हणजे जास्त शिजवलेली पण नाही आहे आणि जास्त म्हणजे कच्ची पण नाही आहे, व्यवस्थित झालेली आहे. कलर पण चांगला आलेला आहे. याच्यामध्ये अनेक आपण भाज्या वापरतो. काही काही ठिकाणी पावटे वगैरे, घेवड्याच्या शेंगा किंवा बोर वगैरे घालतात, पण इथे नसल्यामुळे मी घातलेले नाही आहेत. तुम्ही घाला. आपण बाजरीच्या भाकरीवर भाकरीचा नैवेद्य दाखवतो, पण इथे बाजरी मिळत नसल्यामुळे मी तांदळाची भाकरी वापरलेली आहे. तांदळाची भाकरी, त्यामध्ये दही, भाताचं नैवेद्य, दही आणि आपण ही भाजी, त्याचबरोबर जी तिळाची किंवा जवसाची, खोबऱ्याची वगैरे जी आपण चटणी बनवतो ती, आणि कांद्याची पात वगैरे ठेवतात, पण इथे कांद्याची पात पण नाही मिळालेली, त्यामुळे जी गाजराची किंवा गाजरे किंवा कांदा चिरून वगैरे ठेवतात, भुईमुगाच्या शेंगा वगैरे ठेवतात आणि हा नैवेद्य संक्रांतीला दाखवतात.